नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Current Addhyay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे 7 जुलै. 7 जुलैचे जेवढे पण एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण क्वेश्चन बनू शकतात ते आज आपण बघूया. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नानुसार. अलीकडेच टीबी तपासणी कुटुंब दत्तक योजनेअंतर्गत टीबी तपासणी सुरू करणारे पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर पंदुचेरी. पंदुचेरी हे केंद्रशासित प्रदेश आहे. अलीकडे पेशवा बाजीराव प्रथम यांचा अश्वारूढ पुतळा कुठे उभारण्यात आला आहे? पुणे NDA कॅम्पसमध्ये उभारण्यात आलेला आहे. अलीकडेच आंतरराष्ट्रीय सहकार दिन साजरा करण्यात आला, तर 5 जुलै हे आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा केला जातो, जे की जुलै महिन्याच्या पहिल्या शनिवारी जी डेट येईल त्या डेटला तो साजरा केला जातो. तर जुलै महिन्यामध्ये आतापर्यंत झालेले महत्त्वाचे दिवस आपण बघून घेऊया. 1 जुलैला डॉक्टर दिवस, चार्टर्ड अकाउंट दिवस आणि GST दिवस म्हणून साजरा केला जातो. 2 जुलैला जागतिक क्रीडा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. 3 जुलैला आंतरराष्ट्रीय प्लास्टिक बॅग मुक्त दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 4 जुलैला अमेरिका स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. अलीकडेच SBIने जागतिक अर्थव्यवस्थेत किती अब्ज डॉलरचा सहभाग नोंदवला आहे? तर 44 अब्ज डॉलरचा सहभाग नोंदवला आहे. भारताचे वित्तीय वर्ष 2024-25 मध्ये जागतिक अर्थव्यवस्थेत 297 अब्ज डॉलरचा योगदान दिले, म्हणजे जागतिक GDPच्या 6.7% आहे. त्यामध्ये ओनली भारतीय स्टेट बँकेने 44 अब्ज डॉलर्स म्हणजे जागतिक GDPच्या 1.1 इतकी सहभाग नोंदवला आहे. अलीकडे त्रिभुवन सहकारी विद्यापीठाचे पायाभरणी कुठे झालेली आहे? तर आनंदमध्ये झालेली आहे, जे की ते गुजरातमध्ये आहे. भारताचे गृहमंत्री अमित शहा आणि गुजरातचे CM Bhupendra Patel यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. अलीकडे मायक्रोसॉफ्टने कोणत्या देशात आपला व्यवसाय बंद केलेला आहे? तर पाकिस्तानमध्ये बंद केलेला आहे. पाकिस्तानविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. सध्या खूप वादामध्ये आहे, तर कदाचित एखादी प्रश्न बनला तर बनला. राजधानी इस्लामाबाद आहे, चलन पाकिस्तानी रुपये आहे, पंतप्रधान शहबाज शरीफ आहे आणि राष्ट्रपती आसिफ अली झरदारी आहे. पाकिस्तानमध्ये 2025 या वर्षामध्ये 13वा पोलिओचा रुग्ण आढळला आहे. ट्रम्प कुटुंबाने पाकिस्तानसोबत संशयास्पद क्रिप्टो सौदा केलेला आहे. कदीचा चौधरी बलुचिस्तानमध्ये पहिला हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून नियुक्त. चीनने अत्याधुनिक हत्यारे आणि सेन्सरने सज्ज दुसरी पाणबुडी पाकिस्तानला दिली आहे. पाकिस्तान चीनच्या चेंगजी 8 चंद्र मोहिमेत सहभागी. फिफाने पाकिस्तानच्या फुटबॉल संघाला निलंबित केलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानला तात्पुरत्या सदस्यपदासाठी निवड केली आहे.
अलीकडे जागतिक बँकेने कोणत्या देशाला सर्वाधिक समानतेच्या देशामध्ये समाविष्ट केलेले आहे? तर आपला भारत प्यारा भारत देशाला समानतेच्या देशामध्ये समाविष्ट केलेला आहे. तर भारताविषयी महत्त्वाचं थोडं जाणून घेऊया. भारताने 5 वर्षाखालील बालमृत्यू दरात 78% घट केली आहे. वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्स 2029 भारत यजमान करणार आहे. भारत पहिल्यांदाच SDG सतत विकास लक्ष टॉप 100 मध्ये आहे. CCPI 2025 मध्ये भारत 10व्या स्थानावर, बाकीचे वरचे जे टॉप आहे ते रिक्त आहे. भारत आंतरराष्ट्रीय स्थलांतर विज्ञान संघटनाचा अध्यक्ष बनला आहे. भारत आणि नॉर्वे संयुक्तपणे ध्रुवीय संशोधन जहाज तयार करणार आहेत. सोहल येथे 2025 ISSF junior world cup मध्ये भारत पदकामध्ये अव्वल आहे. भारताने जागतिक सर्वाधिक हाय रेझोल्युशन हवामान अंदाज प्रणाली BFC launch केली आहे. अलीकडे झाग्रेब सुपर युनायटेड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धाचे विजेतेपद कोण ठरले आहे? तर डी गुकेश. हे डी गुकेश आहे, जे की क्रोएशियामध्ये स्पर्धा झाली होती. अलीकडे कोणत्या देशातील प्रसिद्ध अभिनेते जुलियन मॅकमोहन यांचे निधन झाले? ते ऑस्ट्रेलिया या देशाचे होते. अलीकडे भारतात पहिली खाजगी सॅटेलाइट ब्रॉडबँड सेवा सुरू करण्याची परवानगी कोणाला मिळाली? तर आनंद टेकला मिळालेली आहे. हैदराबादच्या आनंद टेक्नॉलॉजीच्या कंपनीला भारतातील पहिले खाजगी सॅटेलाइट ब्रॉडबँड सेवा सुरू करण्याची परवानगी मिळाली आहे, जे की इनस्पेसचा अंतर्गत भाग आहे. 2028 पर्यंत ती सेवा सुरू होणार आहे. अलीकडे पंतप्रधान मोदींना कोणत्या देशाच्या 6व्या पिढीच्या अप्रवासी OAC card जाहीर केले आहे? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो. आता हे त्रिनिदाद आणि टोबॅगो यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना Order of the Republic of Trinidad and Tobago हे त्यांचा सर्वोच्च सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे. अलीकडे इंडिगोने बोर्डावर गैर कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? अमिताभ कांत. हे अमिताभ कांत आहे. अलीकडे इनोव्हेशन फॉर डिजिटल फोरमचे 7वे वार्षिक आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कुठे झाले आहे? तर नवी दिल्लीला झाले. अलीकडे भारतातील पहिली ट्रान्सजेंडर क्लिनिक पुन्हा कुठे सुरू झाले? हैदराबाद. अलीकडे सरकारने प्रमुख महामार्गावरील टोलमध्ये किती टक्के कपात केली आहे? तर 50%. अलीकडे पंतप्रधान मोदींनी कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान की टू the city प्रदान करण्यात आला? अर्जेंटिना. लास्ट वीक मध्ये जेवढे महत्वाचे PYQ झालेले आहेत ते आपण एकदा रिव्हिजन करून घेऊया, कारण स्टडी किती झाला आणि रिव्हिजन नाही मिळाली तर मग एक्झाम मध्ये कन्फ्युजन होतं आणि आपण मिस्टेक करून येतो. आणि सध्या एक एक प्रश्न खूप महत्वाचा बनलेला आहे, एक एक मार्क रँक मध्ये देण्यासाठी. तर भारताने इराणमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू लॉन्च केलं. भारताचा पहिला लाकडी गुरुद्वारा फाजिल्का पंजाब येथे उघडण्यात आला. अडानी समूहाने कच्छ येथे भारतातील ऑफग्रीड हायड्रोजन प्लांट सुरू केला. भारत आणि अमेरिका दोन्ही देशांच्या वायुदलाने टायगर क्लॉ नामक संयुक्त युद्ध सराव पार पाडला. वार्षिकी खिरगामा एसला महोत्सव श्रीलंकेत सुरू झाला. डॉक्टर एस मुक्कमाला यांच्या अमेरिकन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष म्हणून निवड झाली. नासाच्या एअर टॉपर्स प्रोग्राममध्ये पहिली भारतीय जान्हवी डंगेटी ही ठरलेली आहेत. राधानाथ स्वामी यांना न्यूयॉर्क सिटी सन्मान प्राप्त झाला. आंध्र प्रदेश सरकारने लाडली वंदनम योजना सुरू केली. दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला हरवून वर्ल्ड नेटबॉल चॅम्पियनशिप 2025 जिंकली आहे. लडाखमध्ये ॲग्रो टुरिझम फेस्टिवल सुरू झाला आहे. ग्लोबल पीस इंडेक्समध्ये 2025 आईसलँड प्रथम तर भारत 115व्या स्थानावर आहे. महाराष्ट्र सरकारने थ्री लँग्वेज पॉलिसी मागे घेतली आहे. गोव्याच्या फेनीला GI tag मिळाला आहे. आंध्र प्रदेश सरकारने शिक्षणाला चालना देण्यासाठी थक्कलेकी विज्ञान योजना सुरू केली. अंबुबाची मेला आसाममध्ये सुरुवात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मान बहाल करण्यात आला. आणि जागतिक शांतता निर्देशांकामध्ये आयर्लंड प्रथम स्थानावर तर भारत 163 देशापैकी 115व्या स्थानावर राहिला. ब्रिटनच्या गुप्तचर संस्थेने MI6 पहिल्यांदा महिला प्रमुख म्हणून ब्लेज मेरीवेली यांची नियुक्ती केली. भारत आणि मंगोलिया यांच्यात संयुक्त युद्ध सराव नोमॅडिक एलिफंट सुरू झाला आहे. गुजरातमध्ये SID beach सण साजरा करण्यात आला. आणि क्यूएस युनिव्हर्सिटी रँकिंग 2025 मध्ये IIT Delhi भारतात सर्वोच्च स्थान प्राप्त केले. तर जे पण 7 जुलैचे महत्त्वाचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन बनू शकत होते करंट अफेअर्स, ते आपण बघितलेले आहेत. तर तुम्हाला आपले प्रश्न आवडले असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.